विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण धर्मादाय आयुक्त भरती निरीक्षक, त्यानंतर वरिष्ठ लिपिक आणि लघुलेखक या पदांसाठीचे सराव पेपर बघतोय. तुम्हाला पहिला प्रश्न आहे आणि यामध्ये आज बुद्धिमत्ता चाचणी आणि गणित याचे प्रश्न बघणार आहोत. समीकरण अचूक करण्यासाठी कोणत्या दोन चिन्हांची अदलाबदल करावी लागेल असं तुम्हाला म्हटलेलं आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी ना हे बरोबरचं चिन्ह दिले बघा, हे बरोबर, हे बरोबरमध्ये बदल होत नसतो, इतर चिन्हांमध्ये तुम्हाला बदल करायचा आहे कारण ऑप्शन तसे आहेत. मग 35 भागिले 9 गुणिले 4 वजा 7 बरोबर 192 अधिक 3. आणि इथे सोपी पद्धत काय असते माहिती का, ऑप्शनवरून जाणं. ऑप्शनवरून जर तुम्ही गेलात तर ती फास्ट होतं, फक्त क्रिया फास्ट झाली पाहिजे, आपलं कॅल्क्युलेशन फास्ट पाहिजे. आता 35 भागिले 9 आहे, तुम्हाला या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर चिन्हांची अदलाबदल आपलं करून बघायची. मग आपण या ठिकाणी तुम्हाला प्लस मायनस आहे, मायनस भागिले आहे, त्याच्यानंतर भागिले अधिक आहे, त्याच्यानंतर भागिले गुणिले आहे. मग तुम्ही जर एक एक ऑप्शन या ठिकाणी घेऊन गेलात, समजा प्लस मायनसचा जर या ठिकाणी बदल केला तर 35 भागिले 9, बघा इथे एक पहिली गोष्ट लक्षात घेतली पाहिजे तुम्ही, 35 भागिले 9. आता 35ला 9ने भाग डायरेक्ट जात नाही, 9 चौक 36 होतो, म्हणजे ना इथे भागाकार चिन्ह बदलावं लागेल, भागाकार इथे नसणार आहे. मग आमच्या खाली ऑप्शनमध्ये जर बघितलं पहिल्यानंतर भागाकार चिन्ह नाही की, मग आम्हाला बदल दुसरीकडे करावा लागेल कुठेतरी. बरं, या पहिल्या याच्यात जर बघितलं भागाकार चिन्ह, दुसऱ्यामध्ये पहिलं वजाबाकी चिन्ह आहे, मग राहिला तिसरा आणि चौथा ऑप्शन. तिसऱ्या ऑप्शनमधला आपण घेऊन बघू, तिसऱ्या ऑप्शननुसार थोडंसं लॉजिक लावावं लागणार आहे. बघा आम्ही भागाकार आणि बेरजेचे चिन्ह बदलून बघतोय. बघा मग आम्ही काय करणार, भागाकाराच्या ऐवजी बेरजेचे चिन्ह 35 अधिक 9 गुणिले 4 जसंच तसं घेऊ, वजा 7 जसंच्या तसं घेऊ, 192 भागिले 3 आम्ही करू. 3ने भाग जातोय, 3 सका 18, 3 चौक 12, इकडे झाले 64. आता 35 अधिक इथे 9 चौक 36 होऊन जाईल आधी, म्हणजे बघा 35 जसाच्या तसा अधिक 36 वजा 7, ओके बरोबर, इकडे 64 आहे. मग 35 अधिक 36 जर बघितले, 35 दोन्ही 70 आणि 1 71, 71 वजा 7 बरोबर 64. मग 71 वजा 7 काय, 7 काय, 71 मधून 7 गेले, उरले तुमचे किती 64. म्हणजे पुन्हा 64 बरोबर 64. आमचं उत्तर या ठिकाणी 3 येत आहे. समान आलं पाहिजे, बस संपला विषय. मी पुढे जातोय. बघा संख्याक्रम दिलेला आहे आणि असे किती 6 आहेत ज्यापैकी प्रत्येकाच्या ताबडतोब नंतर 2 येतो पण ताबडतोब आधी 1 येत नाही. इंटरेस्टिंग या, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा असा हा प्रश्न तुमच्यासमोर आहे.
किती 6 आहेत बघा, तुम्हाला फोकस 6वर करायचा आहे. प्रत्येकाच्या ताबडतोब नंतर 2 आला पाहिजे, पण आधी 1 नाही आला पाहिजे. करा निरीक्षण, बस काहीच नाही याच्यात. 6 बघा, इथे जर बघितलं तुम्ही 6 नंतर 2 आला पाहिजे, 6च्या इथे नंतर 6 ते म्हणजे हा विशेष नाही. 6च्या नंतर 2 पण आधी 1 नाही आला पाहिजे, इथे आलाय तसा म्हणजे हेही नाही. 6च्या नंतर 2 आधी 1 नाही म्हणजे इथे बघा 8 6 2 आलाय. त्याच्यानंतर 6च्या नंतर इथे 2 आलाय पण 1 आलाय आधी, ते नाही चालत. 6च्या नंतर 2 आलाय, पुन्हा बघा 8 6 आणि 2 हे जमलंय, पुन्हा एक जोडी. 6च्या नंतर 2 आलाय पण 1 नाही चालत, इथे हे चूक. 6च्या नंतर 2 आलाय पण इकडे 7 आलाय आधी, येस. 6च्या नंतर 2 आहे पण 1 आलाय. चला किती जोड्या येत आहे. माझी जोडी पहिली निघाली 8 6 2, दुसरी 8 6 2 आणि तिसरी 7 6 2, 3 जोड्या. उत्तर माझं 4 नंबरचं 3 आलं पाहिजे. जमतंय, हे जमवावंच लागेल. हा सोपा मुद्दा आहे. मी पुढच्या प्रश्नाकडे जातोय. बघा, एका चौकामधून जाणारे 4 रस्ते आहेत. हे बाजार, शाळा, हॉस्पिटल, मनोजचे घर असे जातात 4 रस्ते. मनोज दक्षिणेकडे जातो, घराकडून येतो. जर तो चालत राहिला तर तो बाजारात पोहोचेल. हॉस्पिटल हे चौकाच्या पश्चिमेला आहे. चौकापासून शाळा कोणत्या दिशेला आहे? बघा जसं दिलं ना तसं संपला विषय. बघा कसं मध्यभागी चौकी आणि 4 गोष्टी, एकतर बाजार आहे, शाळा आहे, हॉस्पिटल आहे, मनोजचं घर आहे. मनोज दक्षिणेकडे प्रवास करतो असं म्हटलं म्हणजे मनोज बघा इकडे खाली निघाला, दक्षिणेकडे निघाला आणि घराकडून येतो असं म्हटलं. आता घराकडून येतो म्हणजे तो वरून आला, वरून आला म्हणजे मनोजचं घर इकडे वरती आहे, तो घराकडून आला दक्षिणेकडे चाललाय. जर तो चालत राहिला तर तो बाजारात पोहोचेल, म्हणजे सरळ चालत राहिला तर तो बाजारात पोहोचतोय, म्हणजे बाजार इकडे खाली दक्षिणेला राहील, बरोबर. हॉस्पिटल हे चौकाच्या पश्चिमेला आहे. पश्चिम कुठे आहे हो? इकडे पश्चिमेला हॉस्पिटल आहे. झालं, राहायला विषय एकाच, पूर्वेला काय असणार आहे? शाखा, शाळा. संपलं ना. तुम्हाला काय विचारलं? शाळा कोणत्या दिशेला आहे? शाळा पूर्वेला, शाळा पूर्वेला आहे. उत्तर तुमचं 4 येत आहे. पुढे जाऊया. यात असे किती स्वर आहेत ज्याच्या लगेचच आधी एक व्यंजन आणि लगेचच नंतर एक व्यंजन येत आहे? बघा बरं, प्रश्न तुमच्या समोर आहे. स्वर तुम्हाला विचारलं, स्वर त्याच्या आधी आणि नंतर व्यंजन आलं पाहिजे. म्हणजे तुमचं ते जे समीकरण आहे स्वर व्यंजन आणि आधी पुन्हा व्यंजन, म्हणजे व्यंजन स्वर व्यंजन असं किती ठिकाणी आहे? चला थोडंसं निरीक्षण, विषय क्लोज.
बघा, पहिलं ए, पहिल्याला काय अर्थ नाही. D F L H E F, बघा HEF आधी व्यंजन नंतर व्यंजन. पुन्हा HEO नाही जमत, EOच्या आधी नंतर कुठेतरी एक स्वरच येतोय त्याच्यामुळे ते जमत नाही. D F D K K E U नाही जमत. SED, हा SED जमतंय, SED जमतंय. F Z U M, Z U M जमतंय, आधी आणि नंतर व्यंजन आलंय. PON O स्वर आहे ना, तुम्हाला A E I O U हे 5 स्वर एवढं माहीत असेल तर विषय संपलाय. I G I M बघा बरं, 1 2 3 4 5, तुमचं काय येतंय 5 ठिकाणी या ठिकाणी आधी आणि नंतर व्यंजन आहे स्वरांच्या, म्हणजे उत्तर तुमचं 4 नंबरचं आलं पाहिजे. आपण पुढे जातोय. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर आपण विविध परीक्षांची तयारी करतो आहे, त्यामधली आपली धर्मादाय आयुक्तची बॅच आणि तुम्ही जबरदस्त रिस्पॉन्स देतायत. तुम्हाला माहिती आहे मी शनिवार रविवार लाईव्ह नसतात, त्या दिवशी रेकॉर्डेड सेशन अपलोड होतात आणि इतर दिवशी लाईव्ह सेशन असतात. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय म्हटलंय बघा, खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येऊ शकणारा अक्षर समूह दिलेल्या पर्यायातून निवडा म्हटले. Word, BTIW, BTWI, GYBN, LDGS आणि प्रश्नचिन्ह. तुम्हाला प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल असं म्हटलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला बघा W WORD पुढे BTWI GYBN, काय कितीचा फरक कितीचा पडत चाललाय. नंतर बघा WBGL, जर तुम्ही बघत गेला तर तुम्हाला फरक लक्षात येईल. आपल्याला माहिती आहे डब्ल्यूच्या नंतर X Y Z A B, म्हणजे तुम्ही जर बघितलं +5 +5चा फरक आहे. बीच्या नंतर जर बघितलं B C D E F G, बघा +5चा फरक येतोय, +5. जीच्या नंतर E F G H I J K L, पुन्हा कितीचा +5चा फरक येतोय. संपला. मध्ये 4 4 त्या ठिकाणी वर्ण येत आहेत. मग तसंच आपल्याला पुढे जायचंय ना, तसंच पुढे जायचंय. तुम्ही इथे जे तुम्हाला दिलेलं आहे एल दिलाय ना, चला ना एल पासून पुढे पाचवाचा U I J K L, एलच्या नंतर M N O P, काय येणार, क्यू येणार पाचवा. झालं तुमचं उत्तराची सुरुवातच क्यू नाही होणार आहे. डीच्या नंतर पाचवा A B C D E F G H I, म्हणजे क्यूच्या नंतर आय येतोय, 2 नंबरचा ऑप्शन कट. जीच्या नंतर आपण काय घेतला होता, एल घेतला होता, संपला ना विषय. मग ते Q I L Q I L दोन्ही ठिकाणी. एचच्या नंतर पाचवा S T U V W X, बघा शेवट कशाने होतोय, 4 नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे.
बुद्धिमत्ता चाचणी आहे, प्रश्न असेच येणार, फक्त सराव लागेल. जे येतात टाईप त्याचा सराव करून ठेवा, लय तज्ञगिरी करायची गरज नाही, लय अवघड काही सोडवण्याची गरज नाही. हेच प्रश्न तुम्हाला व्यवस्थित सोडवावे लागतील. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न आहे काय म्हटलंय बघा. चार अक्षर समूह दिले आहेत, त्यातील एक विशिष्ट पद्धतीने समान आहे आणि एक वेगळा आहे. गटात न बसणारा शोधा. VTRP HFDB MKIG XVTS. पुन्हा एकदा तेच वर्णमाला व्यवस्थित माहीत असणं गरजेचे. VTRP जर बघितलं तर काय ST बघा VTRP. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की उलट चाललंय. OPQR म्हणजे P P Q R S T U V मध्ये कितीचा फरक आहे? एक एकचा फरक आहे, बरोबर आहे ना? म्हणजे आपण त्याला दोनचा फरक म्हणतो बुद्धिमत्तेच्या भाषेत, दोनचा फरक. PQR दुसऱ्या नंबरवर R आहे. मग तसंच बीचं बघा B C D E F G H. चला एक एक मध्ये सोडायचं आहे वर्ण. E F G H G H I J K L M. चला एकाड एक चाललंय. S T U V याच्यानंतर डायरेक्ट टी कसं येईल? यू आला पाहिजे होता ना. उत्तर तुमचं 4 मध्ये चुकतंय लगेच, कळतंय आपल्याला. उत्तर 4 आलं पाहिजे, एक आड एक आलं पाहिजे होतं, दोनचा फरक होता. पुढे तुम्हाला दिलंय डिस्क्रिप्शन या शब्दातील इंग्रजी अक्षरांची इंग्रजी वर्णानुक्रमानुसार पुनर्रचना केल्यास पुनर्रचना केल्यानंतर किती अक्षरांचं स्थान बदलणार नाही. शब्द काय दिलाय? डिस्क्रिप्शन हा शब्द दिलाय. बघा बरं, डिस्क्रिप्शन. आणि तुम्हाला विचारलं की इंग्रजी वर्णक्रमानुसार पुनर्रचना केली तर स्थान बदलणार नाही. 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता पुनर्रचना कशी करणार तुम्ही? म्हणजे इंग्रजी वर्णक्रम जर बघितला तुम्ही या ठिकाणी तर तुमच्या लक्षात येईल अरे इथे सगळ्यात आधी काय येऊ शकतं? सी येणार, सी नंतर काय येणार? डी येणार, नंतर पुन्हा ई येणार, नंतर I I येतोय, एन येतोय, ओ येतोय, पी येतोय, आर येतोय, एस टी येतोय. किती अक्षरांचे स्थान बदलणार नाही. आता पुनर्रचना जेव्हा तुम्ही केली आहे तेव्हा तुमचं ते जागेवर एकही नाही येते, ते सगळ्यांचे स्थान बदलले, सगळ्यांचे, त्याला उत्तर 0 येईल. सगळ्यांचेच बदलले म्हणजे 0. कोणा स्थान बदलणार नाही तर एकाचही त्या ठिकाणी सगळ्यांचंच बदललेलं आहे. उत्तर तुमचं 0 येणार आहे. पुढे जातोय आपण. एका वर्गात मोहन आणि सोहन हे शेवटून अनुक्रमे 12व्या आणि 14व्या स्थानावर आहेत. वर्गात जर एकूण 82 मुले असतील तर सुरुवातीपासून त्यांचे स्थान काय? बघा, मोहन आणि सोहन आता शेवटून 12वा आणि 14वा. मोहन कितवा आहे? 12वा शेवटून. सोहन कितवा आहे? शेवटून 14वा. आणि हे काय म्हणतायत, वर्गात एकूण 82 मुलं आहे, तर मग सुरुवातीपासून यांचं स्थान कितवं असेल? कशा पद्धतीने हा प्रश्न काढायचा? एकूण 82 मुलं आहे ना, मग तुम्हाला काय करावं लागेल, 82 एकूण मुलं आहे, मग 82 वजा मोहन 12वा आहे, कुठून? शेवटून, म्हणजे त्याच्या पाठीमागे किती राहिले? 11. 82 वजा 11 करावं लागेल, मोहनचं सुरुवातीचं स्थान येईल. 82 वजा 11 71. सोहन कितवा आहे? 14वा आहे. 82 वजा 13 करावं लागेल, सोहनचं सुरुवातीपासूनचं स्थान येईल. ते किती झाले? 69. मग तुमचे 71 आणि 69 हे उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे अनुक्रमे. ओके, पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, नातेसंबंधावरचा प्रश्न आहे. बघा काय म्हटलंय, ए अधिक बी म्हणजे ए हे बी चे वडील आहेत, ए वजा बी ए हा बीचा भाऊ आहे, ए स्टार बी ए ही बीची पत्नी आहे, ए भागिले बी ए हा बीचा मुलगा आहे. तर तुम्हाला आर अधिक टी वजा डब्ल्यू स्टार पी, तर पीचा आर सोबत नातं काय, कसा सोडवायचा? 34 नंबरचा प्रश्न आहे. बघा आर अधिक टी म्हणतात, टी अधिक म्हणजे काय हो? ए बीचे वडील आहे म्हणजे आर हे बीचे टीचे वडील आहे, आरला आपण वडील म्हणू टीचे, इथे यांना आपण वडील असं म्हणू, टीचे वडील, आर हे टीचे वडील आहे. आता टी आणि डब्ल्यू आयचा संबंध म्हणजे टी हा डब्ल्यूचा भाऊ आहे, टी हा डब्ल्यूचा भाऊ आहे, इथे आपण भाऊ म्हणू टीला. ओके, कोणाचा? डब्ल्यूचा. आता पुढे स्टार म्हटलंय, स्टार ए ही बीची पत्नी आहे म्हणजेच डब्ल्यू ही पीची पत्नी आहे, डब्ल्यू ही पीची पत्नी आहे म्हणजे डब्ल्यू ही पीची पत्नी आहे, डब्ल्यूला पत्नी म्हणतोय आपण, गोल करून टाकू. ओके, तर पीचं आर सोबत नातं काय असं तुम्हाला विचारलंय. बघा पीचं आर सोबत नातं काय तुम्हाला म्हटलंय. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर काय, पत्नी टी आणि डब्ल्यूचं काय नातं आहे बघा, टी हा डब्ल्यूचा भाऊ आहे आणि आर हे डब्ल्यूचे वडील आहे, म्हणजे मग या पीच्या बायकोचे वडील आर थोडक्यात. मग पीच्या बायकोचे वडील आर असेल तर ते आपले कोण? तुम्हाला काय विचारलंय, पीचा आर सोबत नातं काय, म्हणजे आर हे पीचे खरं म्हणजे सासरे, आर कोण येतात पीचे सासरे, पण तुम्हाला आरचं नातं नाही विचारलं, पीचं नातं विचारलं, पीचं, मग सासऱ्याचा विरुद्धार्थी कोण येईल? जावई, जावई आहे ना, त्यांच्या मुलीचा पती हा पी, हा आरच्या मुलीचा पती आहे म्हणजे त्यांना आम्ही जावई म्हणणार आहोत. उत्तर तुमचं 3 आलं पाहिजे. बघा कोणाचं नातं कोणासोबत जोडलंय विचारलंय, ते शेवटचं फायनल आन्सर काय विचारलंय ते समजणं गरजेचं आहे. पुढे खाली दिलेल्या प्रश्नचिन्हाच्या जागी येईल अशी संख्या निवडा. बघा 1 2 3 प्रश्नचिन्ह 29, 35 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय प्रश्नचिन्ह 1 2 3 काय कसं चाललंय? 1 कसा आला, 2 कसा आला, 3 कसा आलाय? आता या ठिकाणी जर बघितलं आम्ही फरक जर बघितला, 1चा फरक आहे, इथे 2चा फरक आहे, पुढे डायरेक्ट 29 चाललाय. हा डायरेक्ट 29 कसा येतोय? पहिला म्हणतो तर आपण 1 कसा आला हे आपलं बघण्याचं काम आहे. मग जर 1 बघितलं आपण, समजा 1ला 1 ने गुणलं, ओके, 1ला 0 ने गुणलं तर काय येतो? 1च येतो. आणि अधिक 1 केला आम्ही तर काय येतोय मग? 2 येतोय. ओके, पुढचा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही 2 आला कसा? मग आता आम्ही पुन्हा 2ला 2 ने गुणलं, समजा बे दोन्ही 4, ओके, बे दोन्ही 4, तर आणि 4 प्लस 1 केला तर आमचा 5 होतोय, म्हणजे जमत नाही, या पद्धतीने जमत नाही. दुसरं काय ऑप्शन असू शकतो या ठिकाणी? समजा आम्ही 1 आहे, 1ला 0 ने गुणलं किती झाला? 1 0 0 झाला, प्लस 1 केला आम्ही तर काय येतो? 1 येतोय. मग आम्ही तसं समजा 2 आहे, 2ला आम्ही 2 ने गुणलं, ओके, 2ला 2 ने गुणलं, वजा या ठिकाणी जर आम्ही 1 केला तर काय येतंय बघा, 2ला 2 ने गुणलं 4 झाला, वजा 1 जर केला तर आमचा 3 येऊ शकतो. बघा अशा पद्धतीने 3 येत आहे. आता पुढे जर बघितलं आम्ही, असंच आम्ही पुढे गेलो समजा, मग आता 3 आहे आमच्या समोर, मग 3ला काय केलं आम्ही? 3 गुणिले 3, आता इथे अधिक 1 करून बघितलं, वरती 1 केला होता ना, मध्ये मायनस 1 सोडला, इथे 3 अधिक 3, 3 गुणिले 3 अधिक 1 केला, किती झाले? 3 त्रिक 9 अधिक 1 10. बघा बरं का, थोडं पुढे जायचं आपला. आता याच्या नंतरचं काय येणार आहे आपल्याकडे? मग हा जो आलेला 10 आहे ना, 10ला आपल्याला आता 10वर प्रोसेस करायची. 10 गुणिले आम्ही 3 करून बघितला आणि वजा 1 केला, 10 त्रिक 30 वजा 1 29. बघा तुम्हाला पॅटर्न लक्षात घ्या, थोडा वेगळा आहे, सोपा नाही हा प्रश्न. इथे एका ठिकाणी प्लस, एका ठिकाणी मायनस, एका ठिकाणी प्लस, एका ठिकाणी मायनस, उत्तर तुमचं 10 येतं या ठिकाणी. हा प्रश्न फसवणार आहे आणि हा सोपा नाही आहे, हे आधीच सांगतोय. पुढे जातोय मी. ज्याप्रमाणे दुसरा शब्द पहिल्या शब्दाशी संबंधित आहे त्याचप्रमाणे तिसऱ्या शब्दाशी संबंधित असलेला पर्याय निवडा. बघा, अल्जेरियाचा संबंध आफ्रिकेशी आहे तर क्युबाचा संबंध कोणासोबत? 36 नंबरचा प्रश्न आहे. अल्जेरिया हा काय आहे? आफ्रिका खंडातला एक देश आहे. ओके, मग तुम्हाला विचारलंय की क्युबा हा कोणत्या खंडातला देश असणार आहे? तर क्युबा हा उत्तर अमेरिका खंडातला एक देश आहे. कुठला? उत्तर अमेरिका खंडातला एक देश आहे. पुढे पुन्हा एक नातेसंबंधावरचा प्रश्न आपण या ठिकाणी घेऊया.
बघा, ए अधिक बी म्हणजे ए हे बीचे वडील आहेत, ए वजा बी, ए हा बीचा भाऊ आहे, ए गुणिले बी, ए ही बीची पत्नी आहे आणि ए भागिले बी, ए बीचा मुलगा आहे. एनचं टी सोबत नातं काय? तुम्हाला एम वजा टी भागिले पी गुणिले एन दिले. सोपं आहे, जसं दिलंय ना तसं मांडायला शिका बस. या प्रश्नाचं उत्तर तुमच्यासाठी सोपं होत जाईल. कसं दिलंय बघा, पहिलं तुम्हाला जे सांगितलंय ते यम वजा टी. आता हे बघा, वजा टी म्हणजे भाऊ, मग यम हा टीचा भाऊ आहे, टीचा कोणी भाऊ आहे, भाऊ म्हणून आपण त्याला मेले म्हणून गोलमध्ये घेत नाही, चौकोन करतोय त्याला. आता पुढे टी भागिले पी म्हणजे काय? टी भागिले पी म्हणजे पी हा मुलगा आहे, टीचा मुलगा आहे कोण? पी. पी हा कोण आहे? टीचा मुलगा. इथे आपण मूल लिहिला. Okay, P star N, star म्हणजे काय? ए ही बीची पत्नी आहे, पी ही एनची पत्नी आहे, पी ही एनची पत्नी आहे. थांबा, टी भागिले पी म्हटले, टी भागिले पी, ए हा बीचा मुलगा आहे, म्हणजे टी हा इथे यम तुम्ही म्हटले यम वजा टी म्हणजेच ए हा बीचा भाऊ आहे, यम हा टीचा भाऊ आहे, झालं. पुढे टी भागिले पी, ए भागिले बी, ए हा बीचा मुलगा आहे, टी हा पीचा मुलगा आहे. सॉरी हा, इथे उलट झालं आपलं, इथे लिहिताना आपल्याकडून गोळ झाला. बघा, यम टीचा आपण नातं बघितलं, यम आणि टी, यम हा टीचा भाऊ आहे, यमचा विषय आपण इथे मिटवला. ओके, पहिल्यात हे पहिलं मायनस वाला झालं, कारण इथे ए हा ए वजा बी म्हणजे ए हा बीचा भाऊ असं म्हटलं होतं. दुसरं टी भागिले पी, बघा ए वजा बी, ए हा बीचा मुलगा आहे, टी हा पीचा मुलगा आहे, म्हणजे टी हा मुलगा येतोय कोणाचा? पीचा. पी हा वडील येतोय, वडील किंवा आई कोणतरी आवश्यकता ती, वडील किंवा आई, पण टी हा मुलगा आहे, टी हा कोण आहे? मुलगा आहे. आता पी गुणिले एन, ए ही बी ची पत्नी आहे, पी पी ही बी ची पत्नी म्हणजे बघा आता पी 100% कोण येते माहिती का? आई येते. पत्नी कोणाची? बी ची, म्हणजे बी हा कोण येतोय? पती येतोय. ओके, म्हणजे हा जो यम आहे आणि इकडे टी आहे, या दोघांचा पती हे कोण आहे? वडील कोण आहे? बी. पी कोण आहे? आई आहे. तुम्हाला विचारलं यनचं टी सोबत नातं काय, यनचं टी सोबत नातं काय, म्हणजे हा सॉरी इथे बी नाही म्हणायचं, इथे यन म्हणायचं आपण. पी म्हणजे वडील हा, sorry P star N, A ही बी ची पत्नी आहे म्हणजे पी ही एन ची पत्नी आहे, सॉरी याला आपण एन म्हणणार, माफी असं इथे पती जो असणार आहे किंवा वडील जो असणार आहे त्यांचा तो एन असणार आहे. तुम्हाला एनचं टी सोबत नातं विचारलं, यांचं टी सोबत नातं विचारले, संपला विषय. टी कोण आहे? यांचा टी हा मुलगा येतोय ना, सरळ सरळ आहे ना, याची आई याचा वडील हा आहे, तो त्या ठिकाणी मुलगा येतो आहे, लक्षात ठेवावं लागेल. आपण पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, मालिकेत न बसणारं पद ओळखा. बघा, मालिकेत न बसणारं B 2 A, D 4 C, F 6 E, H 10 G, J 10 I. कशा पद्धतीचं रिलेशन आहे ते समजून घ्यावं लागेल. बघा, बीचा संबंध जोडला 2 सोबत, D 4, F 6, H 10, J 10. म्हणजे तुमचं वर्णमालेतलं जे स्थान आहे तेच ना, दोनचं फरकान चाललंय पुढे. I J K L, पुढे काय येणार आहे? आता तुम्ही या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तुमच्या सरळ सरळ लक्षात येते की 2 2चा फरक चाललाय. मग तुम्हाला या ठिकाणी विचारलं की मालिकेत न बसणारं पद कोणतं? दोनचा फरक जर तुम्ही बघताय, बीचा, डीचा, 4, एफचा, एचचा आणि जेचा 2 2चा फरक आहे. पुढे ए बघा, ए सी ई जी I, इथे सुद्धा दोनचा फरक असला पाहिजे. मग तसंच इकडे खाली आम्ही चाललोय, F 6 E, D 4 C, B 2 A आणि H 10 G. आता इथे जर बघितलं, एफ बघा 6 नंबरला आहे, बरोबर आहे, डी 4 नंबरला आहे, बी 2 नंबरला आहे. एचचं स्थान किती आहे मालिकेतलं? एच 8 नंबरला असतो, एच 8 नंबरला असतो वर्णमालेमध्ये. इथेच तुमचा विषय कट होतो आहे, लक्षात घ्या. मित्रांनो, अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, धर्मादाय आयुक्तची संपूर्ण बॅच आपण तुमच्यासाठी आणली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन या ठिकाणी आपण घेतो, नोट्स तुम्हाला देतोय सगळ्या विषयांच्या याच्यामधले आणि टेस्ट पेपर सुद्धा देतोय. अभ्यास कट्टा ॲपवरती अपलोड आहे, तुम्ही या बॅचला जॉईन होऊ शकतात. तुम्हाला काही अडचण असेल तर हा व्हॉट्सअप नंबर आहे किंवा कॉलिंग नंबर आहे. चला आपण यातले राहिलेले प्रश्न पुढच्या एका सेशनमध्ये बघूया. इथे आपण थांबू.